तर गाईज, आम्ही शेतात आलो बघा. इथं पुरणपोळी भूमिपूजन आज. खुरुगडे हाय, आंबील, आमटी, भाज्या हाय, बावची हाय, आई, मी आणि आमची मी आहे बघा इकडं.
वड्या आहेत.
वड्या आहेत, आळवाच्या वड्या आहेत.
आमट्या आहेत.
जेवायला या मस्तपैकी शेतात जेवायची मजा एक नंबर आहे. आणि वर्षातनं एकदा जेवा लागतंय शेतामध्ये, मग भूमिपूजन त्यालाच म्हणतात. तर गाईज, आज आहे भूमिपूजन, म्हणजे जमिनीचं पूजन करणे आहे. गावाकडं असं पूजन केलं जाते. पूजनाच्या अगोदर काय काय असं असते बघा. पानं आहेत, पानं जरा धुवून घेतो. पानं धुवून घ्यायची व्यवस्थित. आणि 5 दगडे घ्यायचे असतात. 5 दगडे घ्यायला चालू आहेत. आई, त्यातनं दिसते का बस पलीकडे जाऊन? मी दिसतोय का बघ फक्त. मी दिसतोय?
दिसतोस.
हा?
दिसतोस.
व्यवस्थित सगळं पूर्ण?
हा, दिसतोस पुस्त्याला.
ते आता दगड धुवून घेतल्यात. काय भूमिपूजन गावाकडे कसं करतात तुम्हाला दाखवतो. 5 दगड आणि त्याच्या खाली गणे ते असते पानं ठेवायची ऊसाची. ऊन जास्त प्रमाणात आहे. आणि पूजन कसं करतात तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो. काय पूजनासाठी साहित्य लागणारं, अगरबत्ती लागत्या, हे सोनं सोनं लागतंय. ह्यात काय काय नारळ लागतोय आणि हे सोनं, हे एवढं सगळं साहित्य लागतंय पूजन करण्यासाठी. भूमिपूजन, भूमिपूजन म्हणजे आपण जे माती असते त्याला भूमिपूजन म्हणतात. वर्षातून एकदा भूमिपूजन करायला लागते. काय खुरपती नारळाची शेंडी पहिला काढून घेतो. गावाकडं आमच्या इकडं कणी सगळीजण आज कणी शेतामध्ये येतात, पुरणपोळी करतात. पुरणपोळीचा नैवेद्य असतोय आणि शेतामध्ये येऊन जेवायचं असते असं पूजन करून. मी आणि आमची आई आलेले आहे. दिसतंय का?
दिसतोस की पूजा.
गॉगल काढू का? असू दे.
असू दे. तुला सरम्याच आणि डाग उठायला गेले.
कुठं?
इथनं जरा बारीक बारीक.
बघायला पाहिजे. आता नारळाची शेंडी काढा चालू आहे.
नारळाची शेंडी काढून घेतल्या. आई आता काय काय
आता बघ आता नंतर ते हे करायचे पानं बा भोवत्यान टाक आणि जरा पुराय तिथं ठेव म्हणत.
पाणी इथे ठेवायचे ना.
मग आता का नाही चुन्ना तेन लावून घे. चालतंय. चुन्ना लावायचा, गुलाल लावायचा, हळदी कुंकू लावायचा.
हे हळद आहे, हळद कुक्कू. त्यानंतर ह्यात कापूर आहे, कापूर पण लागतोय पूजेला. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे चुन्ना लागतोय. चुन्ना डबी घेऊन आलोय.
मिंगे आहेत का होती पाणी.
नाही म्हणजे चुन्ना हे असं गोल गोल आहे,
असं गोल गोल किरकेच सगळी बरं त्याची रंगी की सगळी बसने.
असं असं गोल ना मग चुन्यानं का नाही हे ह्याला काय म्हणतात आई? पांडव असं ना. हे असं गोल करायचं चुन्यान,
हे आणाय पाहिजे पांडू म्हणजे गवणी एक आणाय पाहिजे नाही आणली.
असं गोल पूर्ण सगळ्या दगडाशी करावं लागते.
हां
त्याचा मान असतोय. चुन्ना झाला लावून. आता आता दुसरं लावायचं. आता काय लावू?
गुलाला पुसके हात जरा पट्ट्या ही देऊ काय पुसा.
गुलाल. नाही आहे की त्यात पाणी आहे की त्यात पाण्यात येते
हां हां
गुलाल. इथं असं आतमध्ये लावू गुलालच्या ह्याच्या.
हां लाव की. हां टिकल्या. हां हां
गुलालाचं टिक्कं लावायचं असतात आणि टिक्कं लावायचं चालू आहे. हे असं पूजन असते. गुलाल लावून झालेलं आहे आता.
आता हे लाव हळदी कुंकू लाव.
हळद
आधीच काका निघाले, काका चालल्यात की शेताकडे लवकर आलाय ना.
काय लवकर उरकार चालू आहे.
लवकर झालं होय. आता हळद लावायचा आहे, कुंकू हातात घेतो.
चालते चालते. इकडे काकांची हात घेतली इकडे कुणाची
हा इकडेच आहे.
मला वाटलं ते
आता पहिला चुन्ना लावला आहे, चुन्यानंतर गुलाल लावला आहे आणि गुलानंतर आता हे बघू शकता कुंकू लावायचा चालू आहे.
हळद ला कुंकू लाव, मग हळद लावायची.
बघा व्यवस्थित चालू आहे ना.
होय नारळाला बी लावते आता राडकेला. हळद लाव मग झाली.
आता हळद आता हळद लावायची, हळद लावायचं आहे. हळद झाली तर सगळं झालं लावून. आणि आता काय पुढे?
आता हे करायचं, ते सोनं ते हे केलं.
हा, सोनं साईडने ठेवलं आणि इथं थोडा आहे.
आता हा अगरबत्ती ते आता निवद सगळा घ्यायचा, निवद ते दाखवायचा, मग नारळ ते फोडायचा, हे करायचं.
हां
निवद भरून देऊ.
निवद भरकी
ते कडाई बिडाकन कशा टाकलं तर घाट्यातच घातलं सगळं,
ह्यात आहे, त्या ह्याच्यात आहे, पिशवीत आहे.
ताटात भरून देतो.
इथं खड्डा काढू,
हा जरासा काढ की पुढे पुढे, त्याच्या शेजार दगडाच्या शेजारीच काढ की बा.
ते
हां बा, हां
असा खड्डा काढ लागतोय. त्यात सोनं आपला जो निवद असतोय घरातला ते भूमिपूजनला म्हणजे जमिनीच्या आत कनी खड्डा काढून पुरायचा असते. त्यामुळे जरासा इथं खड्डा काढलाय. सगळं व्यवस्थित तुम्हाला गावाकडची पद्धत कशी असते, काय काय असते, गावाकडे आमच्या मराठी समाजात किती, मराठ्यांच्यात किती सण असतात हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे सोनं म्हणजे खरं सोनं नव्ह, झाडाचं सोनं आहे, तर खरं सोनं म्हणशील तुम्ही. आज तावा आलेली, पाऊस येणार असं वाटायला लागले, बघूया आता. उचकडला होय, उचकड.
लाव.
हात ओले झाले तर पहिला हात पुसून घेतो.
टाईल देऊ का पसाय कपडे घाण लागत.
नाही, नको नको नको, झालं, कपडे नाही काय एवढं. आता अगरबत्ती लावून घ्यायला लागलोय, वारा आहे जरासं, त्यामुळे विजली. आता आई परत लावतो.
हे निवदाचा घेतला तर चालते.
तर गाईज आता अगरबत्ती लावून झालेली आहे आणि अगरबत्ती हे केली आहे. आता ह्यात कापूर आहे, तर कापूर साईडला काढून ठेवतो.
झालाय.
चालतं. तिथं माणूस सगळं घाल म्हणतो.
नंतर नाही करायची. नैवेद्य भरून नैवेद्य दाखवूया आपण. आणि नैवेद्य बघा, पुरणपोळी, बावचीची भाजी, ही आई कसली भाजी?
ती भाजी हिची शेपूची.
शेपूची भाजी, आळवाच्या वड्या, खुरुगड्या, धपाटा, भात आणि त्याच्यावर आंबील आणि आमटी, असा सगळा नैवेद्य असतोय.
थांब, हे करतो, हळदी लावतो, फोड नारळ मग मान लावतो.
आता गाईज कापूर पेटून घेतला, इथं अगरबत्त्या लावल्यात, सगळं पूजन झाले. आता नारळ फोडायचा. नारळासाठी दगड इथे घेतो नारळ फोडायला. दगड दगड.
ते नारळ चांगला आहे. लक्ष्मी झाड.
इथे ठेवायचं.
ठेव ना काढा तुकडा.
आणि आता ह्यात
आता ही सगळी पदार्थातल्या का नका नकाशी मोडायची.
हां.
निवड दाखव.
आता नैवेद्य दाखवलं की.
दाखवलं ना? दाखवलं. पोळी जरा, वडी, भाजी सगळे का नाही.
आता हे झाल्यानंतर असं नैवेद्य दाखवायचा. काय नैवेद्य दाखवलाय. आता नारळ फोडलाय, सगळं झाले. आता तुम्हाला सांगतो, आता हे खोबरं घेतलंय, हे सोन्याचं पान,
थांब, पाया पडतो.
ह्याच्यावर मेथी, हे थोडं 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 कणी ही वडी घेतली हा. त्यानंतर हे धपाटा, एक खुरुगडी, भात, भातावरच आंबील आहे आणि पुरणपोळी. हे असं सगळं कणी इथं जमिनीत पुरायचं असते. आता इथं खड्डा काढला आहे, म्हणजे भूमिपूजन, भूमीचं पूजन, भूमीमध्ये हे पूजन केलेलं आहे. आणि आता ह्याच्यावर माती सारायची. हो का, हे असं नैवेद्य दाखवायचं असतंय आणि पाया पडायचं. भूमी आहे, भूमीला नतमस्तक व्हायचं. म्हणजे असं केल्यानं का नाही शेतातलं पीक वगैरे चांगलं येतं. आई पाया पड.